आणि मुंबई जे आहेत त्यांचं पण मुंबईच्या पावसामुळे येणं जमलं नाही. या तीन दिवसामध्ये आजचा हा शेवटचा दिवस आहे. आम्ही पहिल्या दिवशीच जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं होतं की आम्ही पहिल्यांदा ग्राउंड करू, नेमकं काय कुठं शिजतंय, काय काय आहे हे एकदा लक्षात आल्यानंतर मग आम्ही जिल्हा नियोजन समिती पुढे हे सगळं बोलू. त्याच्या अगोदर त्यांनी प्रोसिडिंग आम्हाला दिलं, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातून जे काही प्रोसिडिंग आलं, या कमिटीचं असं असतं की विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर सन्माननीय अध्यक्ष हे कमिटी प्रमुख म्हणून त्या जिल्ह्याला, समजा आम्हाला सोलापूर जिल्ह्याचा दौरा काढायचा आहे तर कलेक्टरला, तिथल्या स्थानिक कलेक्टर आणि जिल्हा प्रशासनाला पत्र देतात की ही हे आमचे प्रश्न, या प्रश्नाची उत्तरं काय, त्यामध्ये बिंदू नामावली, पदभरती, सरळ सेवा भरती, संवर्ग भरती. आता हा व्हीजेएनटीचा महत्वाचा प्रश्न आहे, म्हणजे भटक्या विमुक्त जातीचा. तर सरळ सेवा भरतीमध्ये त्यांना कितपत स्थान दिलं गेलं, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा पहिल्या दिवशी आम्हाला दिला गेला. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्हाला सादर केल्या गेलेल्या प्रोसिडिंगमध्ये अत्यंत असमाधानकारक उत्तर आहेत, अत्यंत दिशाभूल करणारी उत्तर आहेत. ती मीटिंग आता वर होणार आहे, ती मीटिंग अद्याप बाकी आहे, कारण तुम्हाला वेळ होणार होता म्हणून आम्ही पहिल्यांदा इथं आलो. आणि त्या दिशाभूल करणाऱ्या माहितीच्या संदर्भात आम्ही स्वतः अध्यक्षांच्या ते लक्षात आणून दिलं आणि ते आम्ही बोलणार आहोत. आता सत्त्याण्णव आश्रमशाळेपैकी आम्ही काही आश्रमशाळेला भेटी दिल्या, त्यामध्ये असं जाणवलं की काही मोठ्या लोकांच्या शाळा होत्या का, तर होत्या. आणि मोठ्या लोकांच्या शाळा असताना सुद्धा तुमच्या शाळा मोठ्या, तुमच्या खाजगी शाळा मोठ्या, तुम्ही लाखो रुपये डोनेशन घेऊन ज्या प्रायव्हेट शाळा चालवता त्या लॅविश आणि मात्र सरकारी अनुदान लाटल्या जाणाऱ्या शाळेची परिस्थिती म्हणजे अक्षरशः जिथं आम्ही जिवाजीराव शिक्षण प्रसारक मंडळ कोन्हाळी तालुका अक्कलकोट, म्हणजे अक्षरशः आमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं अशी परिस्थिती. ना तिथल्या विद्यार्थ्यांना कुठं शूज होता, ना तिथला व्यवस्थित आहार होता, ना त्यांना शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर जे पाहिजे म्हणजे पंखे असतील, लाईट असतील, हे पण काही व्यवस्थित नव्हतं. मुलांची शैक्षणिक प्रगती नव्हती. म्हणजे आमच्या जिल्ह्यातल्या दुसरीतला मुलगा छत्तीस अंकी संख्या वाचतो इंग्रजी आणि मराठीमध्ये. मी स्वतः माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांना चौदा ऑगस्टला ती शाळा दाखवली. पटसंख्या वीस असलेली शाळा, पण छत्तीस अंकी अंक वाचतात. आणि इथं दहावी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना दोन अंकी अंकाचा गुणाकार येत नाही, भागाकार येत नाही. इथल्या शिक्षकांना संविधानाची उद्देशिका माहित नाही, महाराष्ट्राचं राज्यगीत कोणी तयार केलं हे माहित नाही, असे अनेक प्रश्न. आणि बारावीच्या मुला मुलां मुलींना आता I D card पण नव्हते या आश्रमशाळेमध्ये. आणि समिती येणार, कमिटी येणार, थातूर मातूर काहीतरी रंगरंगोटी केलेली होती. अक्षरशः होतं की सकाळीच आम्ही येतोय आणि त्या मुली त्या ठिकाणी ते सादर केल्या गेल्या होत्या. काल आम्ही कैलासवासी महादेव काशीराया काशीराम पाटील नाही का, काशीराम पाटील प्राथमिक आश्रमशाळा सापळे परवालाच, याच्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. वर्गावर शिक्षक नव्हते, ग्राउंड नव्हतं खेळायला विद्यार्थ्यांना, बिल्डिंग बांधलेली नव्हती, सातवीच्या विद्यार्थ्यांना गुणाकार आला नाही, ड्रेस त्यांना मिळालेला नव्हता, पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांना ड्रेस नव्हते, त्यांना आरो पण नव्हता पिण्याला पाण्याला, तेल पावडर म्हणजे सगळ्या गोष्टी. तांडा वस्तीची जी कामं झाली, जी प्रामुख्यानं व्हायला पाहिजे दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस, ते काम त्या जिल्ह्यातले टेंडर प्रोसेस, त्यांचे फोटोज आणि ती कामं सुद्धा निकृष्ट दर्जाची आहे, ते तपासल्या. काल आपल्याकडून वेळ नव्हता, आपल्याकडून तपासली गेली नाही. घरकुलाच्या लाभार्थीची आम्ही तपासणी केली. त्यानंतर आम्ही आता जे साहेबांनी सांगितलं प्राथमिक व माध्यमिक प्रशाला बालाजीनगर, ह्याचा इतका मोठा घोर आहे या प्रशालेमध्ये की काल आम्ही त्या विद्यार्थ्यांना म्हणजे ते कुठे आहे चिठ्ठी छोटी, याच्यामध्ये तर पवार म्हणून जे आहेत मारुती गणपती पवार कांदे साहेब हे मुख्याध्यापक होते त्या शाळेचे. इतकी वाईट परिस्थिती आहे की चाळीस हजार रुपये पगार घेणाऱ्या सहा ते चार ते पाच महिला आहेत, त्यामुळे त्यांची नावं पण लिहिली, हा स्वयंपाकी आहेत. जिथं शालेय पोषण आहार आहे, मी स्वतः तो व्हिडिओ ट्विट केलाय ट्विटरवर, तिथं अक्षरशः पाली झुरळ आणि तिथं त्या तांदूळाला लागलेली कीड अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं त्या ठिकाणी हे होतं. आता मी तुम्हाला जो फोटो दाखवला तर दोन मुली त्यांच्या डोक्यावर अक्षरशः चपात्याचं भारं घेऊन शिक्षक लोक आहे बघा, हा हा फोटो जरा नीट बघा, रडतायत मुली आणि शिक्षक त्यांना त्यांच्या हाच मारुती गणपती पवार यांच्याच घरातले तीन ते चार सदस्य त्या शाळेवर आहेत. एक नवीन शिक्षिका दिसल्या, त्या म्हणाल्या आम्ही आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो आणि आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना आम्ही वरून खाली बोलावलं, त्यांनी सांगितलं की आम्ही त्या शिक्षिकाच कधी पाहिल्या नाही. तीन महिने मग सांगतायत की ते तासिका तत्वावर आणल्या, मग त्यांना परमनंट केलं जाईल, अशी उत्तरं उडवाउडवीची दिल्या गेली. आश्रमशाळा बालाजीनगरमध्ये बोगस पद्धतीने नोकर भरती झालेली आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बेकायदेशीर बोगस भरती प्रक्रिया यामध्ये व्हीजेएनटीचा जो प्रमुख घटक आहे जो या प्रवाहात आला पाहिजे असा आमच्या समितीचा उद्देश आहे, त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला दिसलाय, त्या विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला दिसलाय. शालेय पोषण आहाराची परिस्थिती असेल किंवा संस्थेचा एकंदरीत भोंगळ कारभार असेल, ही परिस्थिती आम्ही आम्ही काल दोन ठिकाणी व्हिजिट केली, परवा आम्ही सर्वांनी मिळून तीन ठिकाणी व्हिजिट केली, चार ते पाचच ठिकाणी व्हिजिट झाली. आता तुमचा प्रश्न मगाचा रास्त होता की तुम्ही त्यांना आता सस्पेंड का करत नाही, त्यांना तीन महिन्याचा टाइम बॉन्ड का देता? त्यांची शिक्षकांची शिक्षा, बऱ्याच शिक्षकांची अशी विनंती होती की शा विद्यार्थ्यांचं शालेय वर्ष वाया जाऊ नये, त्याच्यामुळे आमची तीन महिने आम्हाला दुरुस्त व्हायला सुधार आम्हाला सुधारणा करायला तुम्ही आम्हाला एक चान्स द्या. शेवटी अंतिम निर्णय आम्ही सगळे मिळूनच घेऊ, त्यांना काय करायचं, निलंबित करायचं तर निलंबित केल्यानंतर शाळा जर निलंबित झाली तर त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, हा पण प्रश्न डोळ्यासमोर आहे. दुसरं महत्वाचं की सत्त्याण्णव आश्रमशाळा तुमच्या जिल्ह्यामध्ये आहे. या जिल्ह्याच्या संदर्भात व्हीजेएनटीच्या बाबतीत प्रामुख्याने तक्रारी अध्यक्षांना प्राप्त झाल्यानंतर हा दौरा काढला गेला. याहीपेक्षा भयंकर प्रकार माझ्या अकोला जिल्ह्यात आहे, म्हणून मी आता एक पत्र दिले साहेबांना की पुढचा दौरा तुम्ही आमच्या विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये घ्या, त्यात अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ, आम्ही तिन्ही आमदार त्याच भागातले आहोत. आणि एकंदरीत वातावरण काही चांगलं नाही आहे. आदिवासी विद्यार्थी असतील, मागासवर्गीय विद्यार्थी असतील, हे जसं साहेबांनी सांगितलं हे देशाचं भविष्य आहे. पण त्यांना नवव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना जर संविधान कोणी दिलं हे माहीत नसेल, संविधानाची उद्देशिका किंवा संविधान स्वीकृत कधी झालं हे जर शिक्षकांना माहीत नसेल आणि त्यावर जर अधिकाऱ्याचं लक्ष नसेल तर अधिकारी सुद्धा तितकेच दोषी आहेत. जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांपासून जिल्ह्याच्या सर्वांची ही जबाबदारी बनते, ही फक्त कमिटीची जबाबदारी नाही. कमिट्या येतात, थातुरमातुर कारवाई करतात आणि मग पुढं काही होत नाही, ही पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही. पण आमची कमिटी आम्हाला ते प्रूव्ह करून दाखवायची आहे की आमच्या कमिटीने पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीच्या तपासण्या केल्या. ज्याची कोणी कोणी किती मोठा माईचा लाल असो, किती मोठा संस्था चालक असो, किती गबर असो, किती पैशावाला असो, जर तो पाप करत असेल, तुम्ही म्हटला तो शब्द फार महत्वाचा आहे, शिक्षणाच्या नावावर विद्यार्थ्यांच्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला, हा आपल्या भाषेमध्ये आपण म्हणतो की जे काय असेल म्हणजे मैतावरच्या टाळू, लोणीवरचा टाळू खाण्याचा जो प्रकार आहे, अशा प्रकारे जर विचित्र वागणूक होत असेल आणि त्यावर जर अधिकाऱ्यांचं लक्ष नसेल तर आमची समिती कोणालाही माफ करणार नाही. समितीच्या सर्व सदस्यांनी गांभीर्याने घेतलेला आहे. आम्हाला तर खरं कलेक्टर साहेबांच्या दालनातल्या बैठकीनंतरच तुमच्याशी बोलायचं होतं, कारण अधिकारी काय उडवाउडवीची उत्तर देतात, कशा प्रकारे त्यांनी उत्तर तयार करून आणलेली आहेत, कशा प्रकारे, म्हणजे एक उत्तर तर इतकं हास्यास्पद आहे, म्हणजे आता विषय निघाला म्हणून सांगतो की पदभरती वाहन चालक आणि एक एक वाहन चालक व्हीजेएनटीचा आणि पद म्हणजे ते रिक्त पद एक, आणि त्याचं कारण काय की उमेदवार नसल्यामुळे. म्हणजे ही किती हास्यास्पद असू शकतं की उमेदवार एका वाहन चालकाकरता, आता वाहन चालक तर आपल्याला माहित आहे एका घरात प्रत्येक घरात एक वाहन चालक आहे, अशा एक सॅम्पल सांगितलं, मी जर प्रोसिडिंग काढली तर तुम्हाला अक्षरशः हसायला येईल. अशा प्रकारे सोलापूरच्या जिल्हा प्रशासनाने उत्तरं दिलेली आहेत. हे फार वाईट वाटतं की ज्या देवी देवतांचा किंवा महामानवांचा जिल्हा म्हणून सोलापूर जिल्ह्याची एक वेगळी ओळख आहे, त्या जिल्ह्यामध्ये काही भ्रष्ट अधिकारी, काही भ्रष्ट अधिकारी, अशा भ्रष्ट शिक्षक ह्या संस्था आणि आमच्या भटक्या विमुक्त जाती बांधवांचं या संविधानाने अधिकार दिलेल्या घटकाचं शोषण करत असतील आर्थिक, तर हे सर्वात मोठं पाप आहे. समिती यांना सोडणार नाही. आम्हाला पण अनेक लोकांनी सांगितलं की साहेबांची संस्था आहे, कारवाई करू नका. अध्यक्ष म्हणाले पहिले साहेबावर कारवाई करा. काही साहेब बिहेब आहे काय, आम्हाला आम्हाला काय घेणं देणं, आम्हाला काय साहेबांनी घरी खायला जायचं आहे, त्यांनी गोरगरीब खाल्ले त्याचा जबाब तर त्याला द्यावा लागेल. त्याच्यामुळे समिती समितीचं काम नक्की पारदर्शकपणे करणार. आणि आज हे झाल्यानंतर आम्ही जिल्हा तुमचा हे जे आहे सोलापूर जिल्हा प्रशासन यांनी जी काही असमाधानकारक आणि उडवाउडवीची उत्तरं आम्हाला दिलेली आहेत त्याबद्दल आम्ही स्वतः कलेक्टर साहेबांना याबाबत जाब विचारणार.
एक विनंती सर, एक विनंती, बरं,
शाळा तपासल्या तर रेशो चांगले.
ठीक.
प्रयत्न.
ती आकडेवारी
आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संख्या आहे पंधराशे तेरा. सरासरी जर लाखभर पगार त्यांचा पंधरा कोटी तेरा लाख रुपये दरमहा खर्च होतो. विद्यार्थ्यांची संख्या आहे बावीस हजार एकशे नव्वद, त्यापैकी दहा हजार पाचशे सदुसष्ट हे निवासी विद्यार्थी. दरमहा बावीसशे रुपये त्यांच्यावर खर्च होतो, म्हणजे तो आकडा जातो दोन कोटी बत्तीस लाख सत्तेचाळीस हजार. त्याच्यामध्ये निवासी हजार पाचशे सदुसष्ट आणि अनिवासी विद्यार्थ्यांवर देखील शाळेत उदाहरणार्थ सांगता येत नसते. सातवीच्या बरं का, मी खालच्या नाही विचारत. वारंवार मीडियाचं आमच्या मराठी शाळांवर, अनुदानित शाळांवर, जिल्हा परिषदांच्या शाळांवर ब्लेम आलेलं मी पाहतो. पण इथं जिथं बावीस बावीस हजार विद्यार्थी अशा पद्धतीचे असते तर आपण नेमकं करतोय काय? आमची प्रशासकीय यंत्रणा झोपली आहे असं म्हणता येईल. याच्यामध्ये पर्यवेक्षण यंत्रणेमध्ये शिक्षण विभागाचं काम आहे गुणवत्ता बघायचं आहे, समाज कल्याण अधिकाऱ्याचं काम त्यांच्या फॅसिलिटीज आणि बाकीच्या गोष्टी बघायचं आहे, वित्त विभागाचं काम आपण दिलेलं वित्त व्यवस्थित खर्च होतोय का नाही हे बघायचं आहे. ह्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या अंडर कलेक्ट काही घेता येते का, काही कारवाया करता येतात का हे पाहिलं पाहिलं होतं, परंतु ते असं काही झाल्याचं इथं दिसत नाही. समितीचे आमचे अध्यक्ष अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहेत, संस्था कोणाची महत्वाचं नाही, तर तिथं मिळालेलं अनुदान योग्य पद्धतीनं वापरलं जातंय, तिथं विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि सुविधा मिळत आहेत, ह्याच गोष्टी पाहिल्या पाहिजेत आणि त्याच करिता आमची ही समिती काम करते.
साहेब, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना.
पत्रकार बांधव एक प्रश्न विचारायचे विसरले मी आपल्याला एक आवर्जून सांगतो की याच्यामध्ये फक्त आश्रमशाळा नाही आहेत, तर याच्यामध्ये तांडावस्ती पण येतात, तांडावस्ती सुधार येतात. तर तांडावस्ती सुधारमध्ये सुद्धा आम्हाला हवा तसा काही विकास झालेला नाहीये. तांडावस्ती सुधारमध्ये जो निधी योग्य प्रकारे वापरला गेला पाहिजे तो सुद्धा वापरला गेलेला नाहीये. आणि तांडावस्तीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये रस्त्यावर पैसे खर्च केलेले आहेत. आम्ही इथून पुढे सर्व जी कमिटी, खास करून आमचे सोलापूरचे आमदार आहेत त्यांची पण सूचना आहे की तांडावस्तीमध्ये इथून पुढे तेथील बंजारा समाजाची जी मुलं आहेत ते चांगले खेळाडू आहेत, उत्तम शिक्षण घेतात, एक चांगलं वाचनालय आणि एक चांगली व्यायामशाळा कंपल्सरी त्या येत्या पुढच्या निधीमधून त्यांनी द्यावा अशी आम्ही त्यांना सूचना केलेली आहे आणि त्या सूचना त्याचं पालन ते करतील असं वाटतं. परंतु तांडावस्तीचा निधी सुद्धा योग्य प्रकारे खर्च केला गेलेला नाही असं प्रामुख्याने जाणवतं.
वसतिगृह बांधलेले आहेत या घटकांकरिता सर. राज्यात मला वाटतं छप्पन्न वसतिगृह आहेत, त्यात जिल्ह्यात दोन आहेत, एक मुलांचा आणि एक मुलींचा. काही वसतिगृहांचा आपण आढावा घेतला का आपण? वसतिगृहात
या संदर्भामध्ये शाळांतले शाळामधील वसतिगृह आम्ही पाहिलेले आहे, जे बाकी आपण म्हणतायत की ते पाहिलेले नाहीत आम्ही.
बाकी नाही
आम्ही तसं
जाता जाता बघू आम्ही.
दोन वसतिगृह आहेत, एक जुळे सोलापूरला आहे.
अधिकाऱ्यांना पण सांगू आणि आम्ही पण प्रयत्न.
सर, माध्यमिक अ, शिक्षण विभागाच्या अंडर किंवा झेडपी समाज कल्याणच्या अंडर जे होते समाज अ, वसतिगृह, त्यांच्याही गेल्या पाच सहा वर्षापासून सगळा गोंधळ सुरू आहे, इन्क्वायरी वगैरे बरीच झाली. त्याच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी काय आपल्याला इनपुट दिले का? त्याच्यावर काय कारवाई केली का त्यांनी?
नाही, आम्हाला काय
आम्हाला नाही माहिती.
गेली पाच सहा वर्ष झालं पिशवीतल्या त्या संस्था आहेत, त्यांच्यावरती वारंवार अ, शासनापर्यंत गेले.
तुमच्या जिल्ह्यात हा घोळ फार मोठ्या प्रमाणात
मी बऱ्याच वेळा पत्रकारांना विनंती केली, काही सूचना आहेत का, काही सूचना आहेत का. माझ्याशी बरेच पत्रकार, मग सकाळ असेल, पुढारी असेल, लोकमत असेल, सगळे बोलले. मी बऱ्याच वेळा त्यांना नम्रपणे विनंती केली की काही सूचना असेल तर तुम्ही मला द्या.
हे नोटेशन करून घ्या सर. हे साहेबांचं जे म्हणणं आहे हे नोटिंग करून घ्या.
आणि खरं सांगू, खऱ्या सूचना पत्रकारच देत असतात, परंतु दुर्दैवाने पत्रकारांनी अशा स्पेसिफिक सूचना नाही केल्या.
नाही, आता एकच सूचना आहे सर, या आश्रमशाळावर कारवाई झालीच पाहिजे सर.
नक्की होणार सर.
हा, हीच एक महत्वाची आमची सूचना सर.
साहेब एक सांगू, या आश्रमशाळेवर जर कारवाई नाही झाली तर त्यांच्या पापामध्ये आम्ही सुद्धा सहभागी असू.
बरोबर.
आम्ही याला पाप नाव दिलेलं आहे, पाप टॅगलाईन आहे, पाप.
जात पडताळणीकडे सर आता. जात पडताळणी
जात पडताळणीचा असं आहे, मी तो काल आढावा घेतला, काल घेतला मी आढावा.
आता तोच रिव्ह्यूज त्याचा त्याचा रिव्ह्यू हा
जात पडताळणीमध्ये काल आढावा घेतला. त्याच्यामध्ये नियम असा आहे जात पडताळणीचा की ती सहा महिन्यामध्ये जात पडताळणी करून द्यावी आणि संबंधित जो अधिकारी असेल त्यांनी त्याची वेळोवेळी मागणी करावी. तर एक बरेच अधिकाऱ्यांची जात पडताळणी झालेली नाही असं दिसून आलेलं आहे. आम्ही त्यांना सूचना केल्या की आता तुम्ही परत त्यांना एक महिन्याची मुदत द्या, त्याचा फॉलोअप घ्या. नाही आलं तर याचा अर्थ जात पडताळणी नाही आली म्हणजे याचा अर्थ ते सर्टिफिकेट योग्य नाहीये, अयोग्य आहे असं, आणि मग आपण त्यांना त्या पदावरून पदमुक्त करा.
पण आमची
अधिकाऱ्यांचं झालं, बाकी जे शिक्षण शिक्षणासाठी विद्यार्थी जे घेतात त्याच्या
पत्रकारांना तर आमची अशी विनंती आहे.
अध्यक्ष गेल्या दोन
काय
हजारो हजारो अर्ज प्रलंबित आहेत आपल्याकडे
आठवड्यापासून सोलापूर
नाही, आता त्या संदर्भामध्ये छत्तीस जात पडताळण्याच्या समित्या ज्या आहेत, त्याच्यानंतर
विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन प्रक्रियेत. ऍडिशनल.
जात पडताळणी हा विषय आपल्याकडे नाहीये आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही त्याचा तपास करू आणि शासनाला तसं काय असेल तर आम्ही सर्व आमदार मिळून संबंधित पात्रांना करू
समाज कल्याणकडं
दुसरं, तर काही पत्रकारांनी ही मीटिंग होईपर्यंत बाहेरच थांबलं तर कसं
किंवा सगळ्यांना.
प्रिंट मीडियावाला
आमच्या समोर जरी घेतलं तर उत्तम होईल सर, आरामात.
गोपनीय असतो.
त्याला काही मर्यादा आहे.
आपल्या संविधानाच्या नियम
प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी आपण जर का हॉटलाईन तयार केली.
त्याच्यामध्ये कायद्यामध्ये तरतुदी उपसमिती उपसमिती आदरणीय मिटकरी साहेबांच्या सूचना केल्या, बाकी सगळ्या तुमच्या स्थानिक आमदारांनी पण सूचना
आढावा बैठक झाल्यावर बाईट घेतला.
टॅबमध्ये आहे.
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून आपण आहात, काय काय कारवाया झालेल्या आहेत ज्या आश्रमशाळांचे अनेक प्रकार समोर आलेले आहेत, सांगा.
मी समितीने, व्हीजेएनटी समितीने बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केल्या. त्या व्हिजिटमध्ये प्रामुख्याने आश्रमशाळेच्या
कोहारी जीवाजीराव
त्याच प्रमाणामध्ये अनियमितता आढळली. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, गुणवत्ता असेल, पौष्टिक आहार असेल, ड्रेस असेल, शूज असेल, हॉस्टेल्स असेल, राहण्याची झोपण्याची व्यवस्था असेल, वॉशरूम असेल, टॉयलेट असेल, बाथरूम असेल, ग्राउंड असेल, या सगळ्यांच्याच अनियमितता आढळली. मला असं वाटतं की काही बोटावर मोजण्या इतक्या, आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे काही संस्था खूप छान आहेत. काय नाव साहेब? नागनाळी म्हणून एक संस्था आहे, खूप सुंदर त्याचे फोटो देतो. मला वाटतं त्यांचा जर सगळ्यांनी जर फॉलोअप घेतला तर बरं राहील असं मला वाटतं.
नागनाळी अक्कलकोट तालुका. हो हो.
परंतु आम्ही ज्याची ज्याची अनियमितता वाढ सस्पेंड केलं.
वेतनवाढ
एक शाळेचा रोखला, त्याच्यानंतर एक शाळेचा आम्ही प्रस्ताव पाठवलाय की ताबडतोब ह्या शाळेवर प्रशासक नेमा.
आणि वेतनवाढ
आणि खास करून न कळत बऱ्याच लोकांच्या, पत्रकार बांधवांच्या, काही नागरिकांच्या तक्रारी आल्या आहेत तर बऱ्या प्रमाणामध्ये प्रशासक नेमू. आणि ज्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत यांना मदत केली ह्या त्यामध्ये आम्ही त्यांची मी आश्वासित करतो की आम्ही सर्वांना लेखी आदेश दिलेले आहेत.
त्याच्यात
त्याच्यानंतर सस्पेंड केलं, लेखीच आदेश दिले. त्याच्यानंतर आम्ही परत खास करून परत आम्ही इथे दौरा करणार आहोत आणि ह्या दौऱ्यामध्ये हे योग्य नसेल तर आपल्याला नक्कीच ह्या महाराष्ट्राला हा सोलापूर जिल्हा आश्रमशाळेसाठी किंवा ह्या कमिटीसाठी एक उत्तम उदाहरण असेल.
दादा, राजकीय राजकीय लोकांचा देखील जे आहे ते राजकीय
तर गुन्हे वगैरे दाखल करता येत नाहीत का आपल्याला?
संस्था आहे
लोकांचा
हो साहेब, तुम्ही एवढं सांगितलं की.
त्यांच्या.
त्याच्यावर पहिली कारवाई होणार.
आदरणीय
मोठं
असेल, साहेब असेल, आमचे स्थानिक आमदार असेल, आम्ही असं ठरवलंय जितके मोठा आमचे जे जनरल सॉलिसिटर आहेत सरकारी वकील आणि जे त्याचं उत्तम उदाहरण राहील की त्यांच्यावर गुन्हा दाखल करेल.
सर, कार्यभावल्यामुळे आपण काहीच आश्रमशाळेला व्हिजिट दिली, पण आपले स्टेटमेंट असं आहे की जिल्ह्यातल्या सर्व शाळा आश्रमशाळा.
Thank you. मी सर्वच नाही म्हटलं सर.